चाळीसगाव तालुक्यात अवैध धंदे पोसणारे भाजपा उमेदवार उन्मेष पाटील यांनी आमदारकी मिळाल्यानंतर कोट्यवधी रुपये कुठून मिळवले? काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार गुलाबराव देवकर यांचा उन्मेष पाटलांवर घणाघाती आरोप. सोमवारी गुलाबराव देवकर अमळनेर येथे प्रचारासाठी आले होते, त्यावेळी ते बोलत होते. तत्पूर्वी देवकर यांनी माजी आमदार साहेबराव पाटील यांच्याशी बंददार चर्चा केली. त्यानंतर त्यांनी अनिल भाईदास पाटील यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधला. बघूया काय म्हणाले ते.
त्याला न्याय कोर्टात न्यायप्रविष्ट बाब असते, कोर्टात निकाल हो येईपर्यंत तो आरोपीच असतो फक्त, म्हणजे त्याला गुन्हा सिद्ध झालेला नाही आहे.
निवडणूक लढू शकतो.
तो आरोप कसे काय करशील की घरकुल घोटाळ्यामध्ये म्हणजे त्यांनी घरकुल खाल्ले, अमुक केलं, ढमुक केलं, एवढी तर अक्कल पाहिजे ना बोलण्याची.
करू शकत नाही.
उलट पक्षी त्याचं एवढं मटेरियल येणार आहे समोर, एक एक बाण सोडेल ना तो हैराण होऊन जाईल. काय त्याच्यामध्ये आरोपी म्हणजे दादांनी काय त्याच्यामध्ये घरकुलमध्ये घरं खाल्ले का?
ते त्यांचा प्रचार करताय, त्यांना त्याचा
मग आता दादा आता त्यांचे स त्यांचे सहयोगी पक्षाचे दादा आहेत, त्यांना त्यांची युती दादा प्रचार करतायत, म्हणजे मग दादा दादा नाही आरोप लागू पडतो, मग घरं खाल्ली दादांनी, दादांच्या नेतृत्वाखाली झाले ना हे.
प्रचार करताय. त्यांचा प्रचार करतो.
दादांना असं म्हणणार आहे का दादांनी घरं खाल्ले?
ते जळगावमध्ये त्यांच्या प्रचाराला.
उद्योगपती झाला, तिथं मंत्री राहिलेलो आहे, माझी पोझिशन काय? तो काय माझ्या पासंगाला बी पुरणार नाही माझ्या पा चारित्र्याच्या बद्दल आणि पात्रतेच्या बद्दल. कोणावर शिंतोडे उडवायचे रे? एक माझं उदाहरण दाखवून द्यावं असं. माझ्या दुर्दैवाने फक्त घरकुल घोटाळ्यामध्ये माझं नाव आलं, एवढाच ब्लेम आहे फक्त माझ्यावरती. याच्या व्यतिरिक्त एक ब्लेम असेल तर मला सांगून दाखवा तो. मंत्री असतानाच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा.